प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय 16वा वचन 15 ते 20 प्रभूचे स्वर्गारोहण यावर चिंतन करत आहे. येशूला स्वर्गात नेले जाण्यापूर्वी आणि तो परमेश्वराच्या उजवीकडे बसण्यापूर्वी त्याच्या शिष्यांना त्याने दिलेल्या अखेरच्या संदेशाची माहिती मार्कने दिलेली आहे. येशूने आपल्या शिष्यांना पुढील आज्ञा दिली, सर्व जगात जा आणि सर्व सृष्टीला सुवार्ता घोषित करा. सर्व जगात जा. येशू त्याच्या शिष्यांना सर्व जगात जायला सांगतो. येशूची सुवार्ता सर्व जगासाठी आहे. येशूने हे पूर्णपणे स्पष्ट केले आहे की त्याची सुवार्ता जगातील काही निवडक लोकांसाठी किंवा प्रदेशासाठी नाही, ती सर्व जगासाठी आहे, जगातल्या सर्व लोकांसाठी आहे. येशूच्या शिष्यांनी संपूर्ण जगात जाऊन त्याची सुवार्ता सांगण्यासाठी या आज्ञेचे मनापासून आणि पूर्णपणे पालन केले आहे. येशूच्या शिष्यांनी आणि शिष्यांच्या सोबत असलेल्या इतरांनी केलेल्या सुवार्तेचा प्रचार करण्याच्या कार्याचा आपण विचार केला, त्याचा आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी दूरवर जाताना जगाचा एक विशाल भाग व्यापला होता. येशूची सुवार्ता सांगण्यासाठी अनेक ठिकाणी ते गेले. तिथे ते फिरत असताना ते अनेक लोकांना भेटले आणि ते जेथे गेले तेथे त्यांनी हजारो लोकांना येशूची सुवार्ता सांगितली. ख्रिस्त सभेचा इतिहास आपल्याला येशूच्या असंख्य अनुयायांच्या कथा सांगतो, ज्यांनी आपली घरे आणि आपला देश सोडून अज्ञात प्रदेशात जाऊन तेथील लोकांना सुवार्ता सांगितली होती. ते जिथे जिथे येशूची सुवार्ता सांगायला गेले तिथे तिथे त्यांनी आपले घर बनवले आणि शेवटी त्या लोकांसोबत ते स्थायिक झाले, ज्या लोकांना त्यांनी येशूची सुवार्ता सांगितली होती. जसजशी ख्रिस्त सभा अधिकाधिक संघटित होत गेली आणि जसजशा स्त्री पुरुषांच्या अधिकाधिक धार्मिक संस्था उदयास आल्या, तसतशी येशूच्या सुवार्तेचा प्रचार करण्याची ही क्रिया अधिक संघटित आणि अधिकृत होत गेली. आज जगातील जवळजवळ सर्व भागांमध्ये ख्रिश्चन धर्माची उपस्थिती आहे आणि जगातील जवळजवळ सर्व लोकसंख्येला येशूची सुवार्ता सांगितली जाते. त्यामुळे हे अगदी स्पष्ट आहे की येशू आणि त्याचा संदेश संपूर्ण मानवजातीसाठी आहे आणि केवळ काही निवडक लोकांसाठी नाही. कोणीही असे म्हणू शकत नाही की येशू केवळ त्यांच्या कुटुंबासाठी किंवा त्यांच्या समाजासाठी किंवा त्यांच्या देशासाठी आहे आणि कोणीही येशूला आपल्या ताब्यात घेण्याचा किंवा त्याच्यावर मालकी हक्क गाजवण्याचा प्रयत्न करू नये.
ज्यांना येशूवर विश्वास ठेवायचा आहे आणि त्याचे अनुसरण करायचे आहे त्यांच्यासाठी येशू उपलब्ध आहे. गरिबातील गरीब, सर्वात मोठा पापी, अपंग, समाजातील उपेक्षित सदस्य, जे बेरोजगार आहेत, जे हताश जीवन जगत आहेत आणि इतर सर्व जे निरर्थक जीवन जगत आहेत त्यांचा येशूवर दावा आहे आणि त्याच्या शुभवर्तमानावर सुद्धा. म्हणून आपण येशूवरील आपल्या विश्वासाबद्दल आणि येशूबरोबरच्या आपल्या निकटतेबद्दल येशूला ओळखत नसलेल्या लोकांकडे किंवा ज्यांना येशूवरील विश्वासाबद्दल परमेश्वराकडून कृपा प्राप्त झाली नाही अशा लोकांकडे आणि येशूबरोबरच्या आपल्या निकटतेबद्दल आपण कधीही बढाई मारू नये. येशू जगातील सर्व लोकांना आमंत्रित करतो आणि म्हणतो, जो विश्वास ठेवतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल, परंतु जो विश्वास ठेवत नाही त्याला दोषी ठरवले जाईल. मार्क 16:16. आता या शब्दांचा नक्की अर्थ काय? आपण हे समजून घेतले पाहिजे की येशू येथे आपल्या तारणासाठी बाप्तिस्म्यामध्ये आणि बाप्तिस्म्या बाबतीत व्यक्त केलेल्या विश्वासाचे महत्त्व आणि आवश्यकता यावर जोर देत आहे. जो विश्वास ठेवत नाही त्याला दोषी ठरवले जाईल असे येशू जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचा नक्की अर्थ काय होतो? येशू इथे अजिबात असं म्हणत नाही की केवळ बाप्तिस्मा घेतलेल्या लोकांचेच तारण होईल. येशूचे हे म्हणणे आपण एकांतात घेऊ नये. इतर धर्माच्या लोकांप्रती येशूचा दृष्टिकोन आपण समजून घेणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ 1, येशू एका शोमरोनी स्त्रीला अनंत कालचे जीवन देतो. जेव्हा एक शोमरोनी स्त्री पाणी काढायला आली तेव्हा येशू तिला म्हणाला, मला प्यायला देशील का? त्याचे शिष्य अन्न विकत घेण्यासाठी गावात गेले होते. शोमरोनी स्त्री त्याला म्हणाली, तू यहुदी आहेस आणि मी शोमरोनी स्त्री आहे, तुम्ही मला पेय घ्यायला कसे विचारू शकता? कारण यहुदी शोमरोनी लोकांशी संबंध ठेवत नाहीत. येशूने तिला उत्तर दिले, परमेश्वराचे दान म्हणजे काय आणि मला प्यावयास दे असे तुला म्हणणारा कोण आहे हे तुला कळले असते तर तू त्याच्याजवळ मागितले असते आणि त्याने तुला जिवंत पाणी दिले असते. योहान 4:7-10. येशू तिला पुढे म्हणाला, जो प्रत्येकजण हे पाणी पिईल त्याला पुन्हा तहान लागेल, पण मी देत असलेले पाणी जो कोणी पिईल त्याला कधीही तहान लागणार नाही. खरेच मी त्यांना जे पाणी देईन ते त्यांच्यामध्ये सार्वकालिक जीवनापर्यंत वाहणारा पाण्याचा झरा होईल. योहान 4:13-14. इतर धर्मांच्या लोकांप्रती येशूच्या मनोवृत्तीचे हे अतिशय मार्मिक उदाहरण आहे. 2. चांगल्या शोमरोनीचा दृष्टांत. लूक 10:25-37 अशा व्यक्तीबद्दल आहे जो गैर यहुदी होता. शोमरोनी व्यक्तीच्या चांगल्या कृत्यांचा गौरव करून येशू हे स्पष्ट करतो की इतर धर्माच्या लोकांना देखील परमेश्वराने सन्मानित केले आणि परमेश्वराच्या राज्यात त्यांचे स्वागत केले जाऊ शकते.
3. कुष्ठरोगी जो येशूचे आभार मानण्यासाठी परत आला. लूक 17:19, 11-19. येशूने 10 कुष्ठरोग्यांना बरे केल्यावर त्यापैकी फक्त एकच येशूचे आभार मानण्यासाठी परत आला आणि तो शोमरोनी होता. कुष्ठरोगातून बरे झाल्याबद्दल येशूचे आभार मानण्यासाठी परत आलेल्या शोमरोनी व्यक्तीची प्रशंसा करून येशूने सूचित केले आहे की इतर धर्माच्या लोकांचे देखील परमेश्वराच्या राज्यात स्वागत केले जाईल. 4. प्रकटीकरण या वस्तुस्थितीवर जोर देते की तारण सर्वांसाठी आहे. प्रकटीकरण म्हणजे येशू ख्रिस्ताचे विदेशी लोकांसमोरचे पहिले दर्शन म्हणजे प्रकटीकरण. जे 3 राजे आले होते त्यांनी प्रतिनिधित्व केलेल्या परराष्ट्रीय लोकांसमोर त्याच्या प्रकटीकरणाद्वारे आणि त्यांच्यासाठी देवत्वाच्या प्रकटीकरणाद्वारे येशूने स्पष्ट केले आहे की तारण सर्व लोकांसाठी खुले आहे, मग त्यांचा विश्वास असो किंवा नसो. येशूवर विश्वास ठेवणे आणि बाप्तिस्मा घेणे पुरेसे नाही. जो कोणी विश्वास ठेवतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल असे येशूने म्हटले असले तरीही त्याने हे देखील स्पष्ट केले आहे की स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी आणखी काहीतरी आवश्यक आहे. येशूने म्हटले आहे, मला प्रभू प्रभू म्हणणारा प्रत्येकजण स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार नाही, तर माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करणाराच प्रवेश करील. मत्तय 7:21. म्हणून येशूवर विश्वास ठेवणे आणि बाप्तिस्मा घेण्याबरोबरच स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी स्वर्गातील पित्याची इच्छा पूर्ण करणे देखील अत्यावश्यक आहे. दुष्कर्म करणारे स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार नाही. येशूने हे देखील स्पष्ट केले आहे की दुष्ट लोक येशूवर विश्वास ठेवतात आणि बाप्तिस्मा घेतात तरीही ते स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत. येशूला विचारणाऱ्या एका व्यक्तीच्या प्रश्नाचे उत्तर देताना, प्रभू, फक्त काही लोकांचे तारण होणार आहे का? येशूने त्यांना दृष्टांताद्वारे समजावून सांगितले की दुष्ट लोक परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत. वरील चिंतन आपल्याला येशूने जे सांगितले होते त्याचा नेमका अर्थ काय होत आहे समजण्यास मदत करील. त्याने सांगितले होते, जो कोणी विश्वास ठेवतो आणि बाप्तिस्मा घेतो त्याचे तारण होईल, परंतु जो विश्वास ठेवत नाही त्याला दोषी ठरवले जाईल. परंतु तरीही काही लोकांच्या मनात एक शंका अजूनही असू शकते की जो येशूवर विश्वास ठेवत नाही, ज्याने बाप्तिस्मा घेतलेला नाही, त्याचे तारण कसे शक्य आहे? आम्हा मानवासाठी हे समजणे शक्य नाही, परंतु येशूने स्वतः या प्रश्नाचे उत्तर दुसऱ्या संदर्भात दिले आहे. भरपूर संपत्ती असल्यामुळे येशूच्या मागे येण्याविषयी येशू जे काही म्हणाला होता ते ऐकून तो तरुण श्रीमंत माणूस दुःखी होऊन निघून गेला. तेव्हा येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, श्रीमंत व्यक्तीला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणे कठीण आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो की श्रीमंत माणसाला परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करण्यापेक्षा उंटाला सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे.
जेव्हा येशूच्या शिष्यांनी हे ऐकले तेव्हा ते खूप आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, मग कोणाचे तारण होईल? येशूने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, मनुष्याला हे अशक्य आहे, पण परमेश्वराला सर्व काही शक्य आहे. मत्तय 9:24-26. येशूने त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या आणि सर्व सृष्टीला सुवार्ता सांगण्यास तयार असलेल्या लोकांना वचन देताना, हे चिन्हे विश्वास ठेवणाऱ्यासोबत असतील, माझ्या नावाने ते भूते काढतील, ते नवीन भाषेत बोलतील, ते त्यांच्या हाताने साप उचलतील आणि जेव्हा ते प्राणघातक विष पितील तेव्हा त्यांना अजिबात काही इजा होणार नाही. त्या आजारी लोकांवर हात ठेवतील आणि त्या आजारी माणसं बरे होतील. मार्क 16:17-18. येशूचे हे वचन अनेक लोकांच्या जीवनात खरे ठरले आहे. त्यांनी येशूवर विश्वास ठेवला होता आणि त्यांच्या संपर्कात आलेल्या लोकांना सुवार्ता सांगितली होती. त्यांच्यापैकी काहींनी भूते काढली आहेत, काही नवीन भाषेत बोलले आहेत, काहींनी आजारी लोकांवर हात ठेवून त्यांना बरे केले आहे. मार्क येशूच्या स्वर्गारोहणाचे वर्णन पुढील शब्दात करतो. प्रभू येशू त्यांच्याशी बोलल्यानंतर त्याला स्वर्गात नेण्यात आले आणि तो परमेश्वराच्या उजवीकडे बसला. मार्क 16:19. येशूने त्याच्या शब्दाची पुष्टी केली. स्वर्गात गेल्यानंतर आणि परमेश्वराच्या उजवीकडे त्याचे स्थान व्यापल्यानंतर येशू आपले वचन विसरला नाही. मार्क लिहितो, मग शिष्य बाहेर गेले आणि त्यांनी सर्वत्र प्रचार केला आणि प्रभूने त्यांच्याबरोबर कार्य केले आणि त्याच्याबरोबर असलेल्या चिन्हांद्वारे त्याच्या वचनांची पुष्टी केली. मार्क 16-20. म्हणून येशूने स्वर्गारोहण ही आपल्यासाठी हमी आहे की आपण जिथे आहोत तिथे त्याच्या सुवार्तेचा प्रचार करत असताना तो नेहमी आपल्यासोबत असेल. तो आपल्याला एकटे सोडणार नाही, परंतु तो नेहमी आपल्याबरोबर कार्य करील आणि त्याच्यासोबत असलेल्या चिन्हांद्वारे त्याच्या शब्दांची पुष्टी करील. येशूने त्याच्या स्वर्गारोहणात दर्शवलेली ही हमी आपल्याला येशूने आपल्यावर सोपवलेले कार्य निष्ठेने, विश्वासाने आणि निर्भयपणे पार पाडण्यास नक्कीच मदत करील. प्रिय बंधू भगिनींनो, जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 मोकळ्या मनाने लिहावा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझी यूट्यूबवर चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल थीम असलेले म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना देखील विनंती करा त्याने माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी.
माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन. आभारी.